नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण लॉ सीईटी दोन हजार चोवीससाठी कायदेशीर योग्यता या टॉपिकमधील आपण भारतीय राज्यघटना या विषयाच्या अनुषंगानं पार्ट सेकंड, ज्यामध्ये आपण प्रश्नोत्तरे जे भारतीय राज्यघटनेच्या अनुषंगानं महत्त्वाचे असे जे प्रश्न आहेत तर ते आपण या टॉपिकमध्ये बघतोय. त्याचबरोबर मित्रांनो, लॉ सीईटी दोन हजार चोवीससाठी आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. त्याची प्राईस दोनशे नव्याण्णव रुपये आहे, पण आपण विद्यार्थ्यांना ती शंभर रुपयेमध्ये प्रोव्हाइड करतो आहे. एकूण पाच मॉक टेस्ट आहेत. तर बघा, पहिला क्वेश्चन, भारतात नागरिकत्व डॅश डॅश पद्धतीचे आहे. तर एकेरी नागरिकत्व आहे. भारतातलं जे नागरिकत्व आहे ते एकेरी पद्धतीत आहे. म्हणजे भारताचा नागरिक हा एखादा व्यक्ती असतोय, त्याचबरोबर त्याला महाराष्ट्राचं असं सेपरेट नाही, तर भारताचं एकमेव नागरिकत्व आहे. म्हणजे बाहेरच्या देशामध्ये केंद्राचं पण एक वेगळं नागरिकत्व, राज्याचं पण वेगळं, तर तसं नाही, भारतात एकेरी पद्धतीचं नागरिकत्व आहे. त्यानंतर बघा, संघराज्य पद्धती डॅश डॅश या देशातून स्वीकारली आहे. संघराज्य पद्धती ही जी आहे तर ती भारतानं अमेरिका या देशातून स्वीकारली आहे. संघराज्य म्हणजे काय, तर बघा, भारत हे एक संघ आहे आणि बाकीचे सगळे राज्य त्यामध्ये समाविष्ट आहेत. थोडक्यात काय, आपण संघ याचा अर्थ टीम घेतला, टीममध्ये जवळजवळ किती प्लेअर असते, क्रिकेटची टीम घेतली अकरा प्लेअर आले, ठीक आहे. पण एक खेळाडू म्हटल्यावर त्या त्या एका वैयक्तिक खेळाडूचा विषय आहे. जसं राज्य म्हटल्यावर त्या एक विशिष्ट राज्य होते, पण ज्यावेळेस संघराज्य म्हणू तर सगळ्या राज्यांचा मिळून एक संघ, तर संघराज्य अशा पद्धतीची जी पद्धत आहे तर ती अमेरिकेतनं घेतलेली आहे. त्यानंतर बघा, राज्यसभा हे संसदेचे कसले सभागृह आहे, तर वरिष्ठ वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. तर राज्यसभेमध्ये जे सदस्य निवडून जाणार आहेत किंवा सदस्य होणार आहे तर त्याचं वय हे तीस वर्षापेक्षा जास्त लागतं आणि लोकसभेमध्ये निवडून जाणाऱ्या उमेदवाराचं वय हे पंचवीस वर्षापेक्षा जास्त लागतं. त्या वयावरनं तुम्ही ते लक्षात ठेवू शकता, ठीक आहे. त्यानंतर बघा, राज्यसभेत राष्ट्रपती डॅश डॅश सदस्यांची निवड करतात, तर राज्यसभेत राष्ट्रपती हे बारा सदस्यांची निवड करतात. त्यानंतर बघा, एखादे विधेयक हे धनविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार लोकसभा अध्यक्ष यांचा असतो. त्याचबरोबर बघा, राज्याचा प्रथम नागरिक, राज्याचा प्रथम नागरिक हा राज्यपाल असतोय. त्यानंतरचा क्वेश्चन, देशाचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतोय. तसेच राज्यपाल हा राज्याचा नामधारी प्रमुख असतोय, तशाच पद्धतीनं देशाचा नामधारी प्रमुख हा राष्ट्रपती असतोय. घटनेत डॅश डॅश प्रकारच्या आणीबाणीची कल्पना केली आहे. तीन आणीबाणी आहेत, तर त्या तिन्ही आणीबाणीच्या प्रकारच्या कल्पना आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये केलेली आहे. त्यामध्ये एक जी तीनशे बावन्न कलमानुसार राष्ट्रीय आणीबाणी, ज्यावेळेस युद्ध किंवा बाह्य आक्रमण याचा धोका संभवतो त्यावेळेस तीनशे बावन्न लागू केली जाते, राष्ट्रपती लागू करतात. तीनशे छप्पन्नमध्ये राष्ट्रपती राजवट सांगितलेले आहे, ज्यामध्ये एखाद्या विशिष्ट राज्यामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली असल्यास त्यावेळेस तिथं राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. राहिला विषय तुमच्या आर्थिक आणीबाणीचा, तर ती कलम तीनशे साठमध्ये सांगितलेली आहे, तर ती भारतात आतापर्यंत एकदासुद्धा लागू झालेली नाही. ठीक आहे. डॅश डॅश राष्ट्रपती विरोधात महाभियोग चालवू शकते, तर संसदेला अधिकार आहे महाभियोग चालवण्याचा. ठीक आहे. त्यानंतर बघा, राष्ट्रपती डॅश डॅश कलमान्वये संपूर्ण देशात आणीबाणी लावू शकतात. तर मगाशीच आपण बघितले कलम तीनशे बावन्न देशामध्ये आणीबाणी, कलम तीनशे छप्पन्न राष्ट्रपती राजवट आणि कलम तीनशे साठ आर्थिक आणीबाणी. त्यानंतर बघा, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? तर डॉक्टर बी आर आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री होते. त्यानंतर बघा, लोकसभेचे पहिले सभापती डॅश डॅश हे होते गणेश मावळणकर. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेच्या जम्मू काश्मीर या जस राज्यासाठी विशेष तरतूद होती, तर बघा तीनशे सत्तर होती, तर ती हे केलेलं आहे, काढून टाकलेलं आहे आता. ठीक आहे, त्यामुळं तिथं होती अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर बघा, घटना घटना समितीचे सल्लागार डॅश डॅश हे होते, तर बी एन राव हे घटना समितीचे सल्लागार होते. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत अध्यक्ष डॅश डॅश असतो, तर लोकसभा अध्यक्ष हा संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीत अध्यक्ष असतो. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, राज्यसभेचे सदस्य डॅश डॅश या कालावधीसाठी निवडले जातात. राज्यसभेच्या सदस्यांचा कालावधी आहे तो सहा वर्ष. राज्यसभेचा कालावधी विचारला तर तो कायमस्वरूपी, कारण राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, कधीही नष्ट न होणारे. ठीक आहे. त्यामध्ये दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सभासद हे रिटायर होतात, त्याच जागी नव्याने एक तृतीयांश सदस्य हे भरले जातात. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेनुसार भारतातील सर्व न्यायालयात डॅश डॅश हा व्यक्ती हजर राहू शकतो. ॲटर्नी जनरल, ठीक आहे, हा राहू शकतो, त्यालाच महान्यायवादी म्हटलं जातं. ठीक आहे. त्यानंतर बघा, घटनेच्या डॅश डॅश कलमान्वये इतर हक्कांना घटनात्मक संरक्षण देण्याची व्यवस्था केली आहे. तर कलम बत्तीस या कलमान्वये इतर हक्कांना घटनात्मक संरक्षण देण्याची व्यवस्था केली गेलेली आहे. त्यानंतर बघा, भारताच्या राष्ट्रपतींची निवड डॅश डॅश पद्धतीने होते. तर अप्रत्यक्ष पद्धतीने, म्हणजे थोडक्यात काय, प्रौढ मताधिकार नसतोय, म्हणजे आपण स्वतः काय मतदान करत नाही, आपण ज्यांना निवडून देतो आमदार खासदार, तर ते त्या ठिकाणी मतदान करत असतात. कोण कोण मतदान करतं? विधानसभेचे आमदार असतील, राज्यसभेचे खासदार, लोकसभेचे खासदार. ठीक आहे. त्यानंतर बघा, राज्य मंत्रिमंडळ संयुक्तरित्या जबाबदार असते. तर विधानसभेला जबाबदार असते. कशाला जबाबदार असते? विधानसभेला. त्यानंतर बघा, डॅश डॅश हा राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा असतो. राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा मुख्यमंत्री, तसेच राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा कोण? तर पंतप्रधान. दोन्ही लक्षात ठेवा, राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा मुख्यमंत्री, राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा पंतप्रधान. ठीक आहे. डॅश डॅश या सभागृहाचा अध्यक्ष त्या सभागृहाचा सदस्य नसतो. तर राज्यसभा या सभागृहाचा जो अध्यक्ष आहे तर त्या सभागृहाचा सदस्य नसतो. तर कोण असतो अध्यक्ष? राष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे. त्यानंतर बघा, संसदेची डॅश डॅश सभागृह आहे. तर दोन सभागृह आहेत, एक लोकसभा, एक राज्यसभा. त्यानंतर बघा, राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा डॅश डॅश यांच्याकडे देतात. तर उपराष्ट्रपतींकडे राजीनामा देतात. ठीक आहे. तर राष्ट्रपतींना शपथ कोण देतो? चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे जे सरन्यायाधीश आहेत तर ते शपथ देतात त्यांना, आणि ते रिझाईन कुणाकडे देतात? तर उपराष्ट्रपतींकडे देतात. कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना एखाद्याला डॅश डॅश इतका कालावधी मंत्रिपदावर राहता येते. तर सहा महिन्यापर्यंत मंत्रिपदावर राहता येते. सहा महिन्यानंतर त्याला कुठल्या ना कुठल्या सभागृहाचा सदस्य व्हावं लागतं. मग ते वर केंद्रात असेल तर राज्यसभेवर, नाहीतर लोकसभेवर, किंवा राज्यामध्ये असेल तर विधान परिषद, जर समजा त्या राज्यामध्ये अस्तित्वात असेल तर, नसेल तर भारतीय राज्यघटनेच्या डॅश डॅश कलमात निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आली आहे. कलम तीनशे चोवीसमध्ये सांगितले निवडणूक आयोग.
त्यानंतर बघा, राज्य शासनाला कायदेविषयक बाबींवर सल्ला देण्याचं काम कोण करतंय? महाधिवक्ता. कोण करतंय? महाधिवक्ता. त्यालाच काय म्हणलं जातं? Advocate general. मगाशी बघितलं महान्यायवादी, त्याला काय म्हणलं जातं? Attorney general. ठीक आहे. त्यानंतर बघा, डॅश डॅश या सभागृहाला बरखास्त केले जाऊ शकत नाही. कुठल्या सभागृहाला बरखास्त केले जाऊ शकत नाही? राज्यसभा. का? तर ते स्थायी सभागृह आहे, ते कधीही नष्ट होऊ शकत नाही. ठीक आहे. त्यातले जे सदस्य आहेत जे सहा वर्षांनी रिटायर होतात. ठीक आहे. तर जर दोन वर्षांनी एक तृतीयांश रिटायर होतात, म्हणजे त्यांचा काल राज्यसभेचे जे सदस्य आहेत तर त्यांचा कालावधी सहा वर्षाचा असतो आहे. ठीक आहे. तर त्या सभागृहातील सदस्य जर दोन वर्षांनी एक तृतीयांश रिटायर होतात त्याच जागी नव्याने तेवढेच भरले जातात. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताच्या तिन्ही सेना दलांचा सर्वोच्च सेनापती डॅश डॅश हा असतोय. तर राष्ट्रपती हा तिन्ही सेना दलांचा सर्वोच्च सेनापती असतोय. ठीक आहे. त्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशाला पदावरून डॅश डॅशद्वारे हटवता येऊ शकते. तर महाभियोगाद्वारे. कशाद्वारे हटवता येते? महाभियोगाद्वारे. त्यानंतर बघा, भारतीय लोकसभेची सदस्य संख्या जास्तीत जास्त डॅश डॅश इतकी असू शकते. तर पाचशे बावन्न इतकी असू शकते. ठीक आहे. किती? पाचशे बावन्न. त्यानंतर बघा, राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती डॅश डॅशकडून होते. तर राष्ट्रपतीकडून होत असते. नियुक्ती राष्ट्र राज्यपालांची कोणाकडून होते? राष्ट्रपतींकडून होते. तो राष्ट्र राज्यपाल हा राष्ट्रपतींचा प्रतिनिधी म्हणून काम करत असतोय. ठीक आहे. तर बघा, महाराष्ट्र हायकोर्टातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाची नेमणूक कोण करतं? तर राष्ट्रपती करतं. ठीक आहे, राष्ट्रपती करतात. त्यानंतर बघा, घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला. तर बेचाळीसावी जी घटना दुरुस्ती आहे त्याच्यानुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला. तर मूलभूत कर्तव्याची शिफारस कोणी केली? तर स्वर्णसिंह समितीनं केली. सुरुवातीला दहा मूलभूत कर्तव्य होती, त्यानंतर अकरावं मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आलं, जे की शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आहे. शहाऐंशीवी घटना दुरुस्तीनुसार अकरावं मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आलं. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतात केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष डॅश डॅश असतो. तर पंतप्रधान, पंतप्रधान हा केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष असतो. त्यानंतर बघा, लोकसभा अध्यक्षांची निवड डॅश डॅश करतात. तर लोकसभा अध्यक्ष हे कोण निवड लोकसभा अध्यक्षाची निवड कोण करतं? तर लोकसभेतले जे सदस्य आहेत तेच लोकसभा अध्यक्ष ठरवतात. पण मागाशी बघितलं राज्यसभेचे जे सदस्य आहेत तर ते त्यांचा अध्यक्ष ठरवू शकत नाही. तर राज्यसभेचा अध्यक्ष हा उपराष्ट्रपती हा त्या सभागृहाचा पदसिद्ध अध्यक्ष असतोय. ठीक आहे. राज्यघटनेतील डॅश डॅश कलमान्वये सरकारी नोकरीत समान संधीची तरतूद करण्यात आली आहे. तर कलम सोळा सरकारी नोकरीमध्ये समान संधी, ठीक आहे, हे सांगितलेलं आहे कलम सोळामध्ये. त्यानंतर बघा अर्थविधेयक आहे तर या विधेयकाला लोकसभाच पारित करू शकते. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा भारताच्या उपराष्ट्रपती, राष्ट्रपती यांच्या अनुपस्थितीत कार्यभार डॅश डॅश चालवतात. तर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे चालवतात. तर ह्याच्या अगोदर अशा पद्धतीची कंडिशन आल्या का? तर आल्या. त्यावेळेस कोण झालेलं? तर न्यायमूर्ती हिदायतुल्ला, न्यायमूर्ती हिदायतुल्ला हे यांनी तो कार्यभार चालवला. ठीक आहे. बघा आपण मगाशी बघितला हा क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत कर्तव्याची शिफारस कोणत्या समितीने केली? तर स्वर्णसिंह समिती. कुठली? स्वर्णसिंह समिती. त्यानंतर बघा घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. तर जी संसद आहे, भारताची संसद आहे, त्या संसदेकडे अधिकार आहे सीमा बदलायचे. लोकसभेत निर्णायक मत देण्याचा अधिकार कुणाला आहे? तर लोकसभा अध्यक्षाला आहे. लोकसभेचे जे अध्यक्ष आहेत तर त्यांना निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. त्यानंतर बघा संसदेचे कनिष्ठ सभागृह, मगाशी बघितलं आपण, वरिष्ठ सभागृह राज्यसभा, कनिष्ठ सभागृह हे लोकसभा. तुम्ही त्यांच्या वयाची जी पात्रता आहे लोकसभेमध्ये सदस्य होण्यासाठी पंचवीस वर्ष कंप्लीट पाहिजे, राज्यसभेमध्ये सदस्य होण्यासाठी तीस वर्ष कंप्लीट पाहिजे. तर ह्या पात्रतेवरून तीस पंचवीस यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता कनिष्ठ वरिष्ठ. ठीक आहे. त्यानंतर बघा घटना समितीने भारतीय राज्यघटनेची उद्देश पत्रिकेची कल्पना कुठल्या देशाकडून घेतली? तर अमेरिकेकडून घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा भारताच्या राष्ट्रपतींची निवड डॅश डॅशद्वारे केली जाते. तर बघा ह्याच्यामध्ये लोकसभा आहे, विधानसभा आहे, त्याचबरोबर राज्यसभा देखील आहे.
राज्यसभाचे सदस्य यांच्याद्वारे. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, डॅश डॅश तारखेस भारताचे संविधान स्वीकारण्यात आले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला हे संविधान स्वीकारले, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते लागू झाले, अंमलात आले. ठीक आहे. विधान परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी किमान किती वय पाहिजे? तर तीस वय, आणि विधानसभेचं इलेक्शन लढायसाठी पंचवीस वर्ष. विधान परिषद तीस वर्ष, विधानसभा पंचवीस वर्ष. ठीक आहे. त्यानंतर बघा, लोकसभेचा अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतो? तर लोकसभेचा जो अध्यक्ष आहे तो आपला राजीनामा लोकसभेच्या उपाध्यक्षाकडे देतो. त्यानंतर बघा, पंचायतीच्या निवडणुकांसाठी उमेदवाराचे वय एकवीस वर्ष इतके असले पाहिजे. ठीक आहे. निवडणूक लढवण्यासाठी वय एकवीस वर्ष कंप्लीट पाहिजे. भारतामध्ये मतदानाची न्यूनतम आयु डॅश डॅश वर्ष आहे, तर अठरा वर्ष ही मतदानाची न्यूनतम आयु आहे. अठरा वर्षानंतर जो कोण भारताचा नागरिक असेल तर तो मतदान करू शकतो. ठीक आहे. तर हे जे काही क्वेश्चन्स आहेत लॉ सी ई टीसाठी अत्यंत उपयुक्त, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहेत. तर बघा, आपली लॉ सी ई टीच्या अनुषंगानं दोन पुस्तकं आहेत, याच्या नवीन आवृत्त्या या विद्यार्थ्यांना घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. एक आहे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक, ज्यामध्ये लॉ सी ई टीचा संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे आणि प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स ॲड केलेले आहेत. दुसरं पुस्तक आहे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. तर या पुस्तकामध्ये काय केलेलं आहे, लॉ सी ई टीला च्या जशा पद्धतीनं क्वेश्चन पेपर असतात तर तशा पद्धतीच्या मॉडेल क्वेश्चन पेपर यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर काय पाठीमागच्या वर्षीच्या क्वेश्चन पेपरसुद्धा त्यामध्ये टाकलेले आहेत. तर बघा, आणि ह्या जे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक याही पुस्तकामध्ये पाठीमागचे क्वेश्चन पेपर टाकलेले आहेत. त्याचबरोबर दोन हजार तेवीसचे जे आता लास्ट इयरला जी परीक्षा झाली तर त्याचे मेमरी बेस्ड क्वेश्चन ॲड केलेले आहेत. तर बघा, ही पुस्तकं पाहिजे असतील तर तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. त्याचबरोबर मॉक टेस्ट ह्याही तुम्हाला पाहिजे असतील तर मिळून जातील. तर या संदर्भात काही इन्क्वायरी असेल तर खालील नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you very much.